सर्व दर्शकांना जे माझा आज व्हिडिओ पाहत आहेत आणि जे माझ्या यूट्यूबला आज सर्वप्रथम आलेत किंवा रोज येत आहेत, त्या सर्वांना माझा नमस्कार आणि तुमचं अभिनंदन माझ्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही आज जो व्हिडिओ पाहणार आहात, या व्हिडिओमध्ये आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. हा विषय आहे इंग्रजी बोलणं का शिकावं, इंग्रजी बोलण्याचा काय फायदा होतो, याविषयी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. बघा, इंग्रजी का बोललं पाहिजे, इंग्रजी भाषा, नवीन भाषा आपण का शिकली पाहिजे हे आपण आज समजून घेऊ. इंग्रजी भाषा का शिकली पाहिजे हे समजण्याकरता आपण सर्वप्रथम समजून घेऊ नवीन भाषा का शिकली पाहिजे. बघा, माणसानं आयुष्यात नवीन भाषा शिकल्या पाहिजेत. जी तुमची मातृभाषा असते त्या मातृभाषेपेक्षाही इतर भाषा शिकल्या पाहिजे. यावर आपण चर्चा करूया. ते जर आपल्याला समजलं तर आपण इंग्रजी भाषा का शिकावी हे आपल्याला समजेल. बघा, आता सध्या माझ्यासमोर जे विद्यार्थी बसले आहेत हे सर्व विद्यार्थी चौथी ते दहावीपर्यंत आहेत आणि आपण भारतामध्ये राहतो आणि भारतामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये राहतो आणि आपल्या महाराष्ट्राची मातृभाषा मराठी आहे. जवळजवळ महाराष्ट्रामधील बहुतांश लोक मराठी बोलतात आणि म्हणून आपली मातृभाषा मराठी आहे. आता मराठीबरोबरच आपण वेगवेगळ्या भाषा शिकू शकतो, जसं की आपण हिंदी शिकू शकतो, इंग्रजी शिकू शकतो. आता हिंदी शिकायची की नाही शिकायची, इंग्रजी शिकायची की नाही शिकायची हा तुमचा निर्णय आहे. परंतु कोणती न कोणती आपण नवीन भाषा शिकलीच पाहिजे. आपली मातृभाषा सोडून इतर भाषा शिकली पाहिजे. आता आपल्या भारतामध्ये सध्या वादविवाद चालू आहे की आपल्या पूर्ण भारताची भाषा कोणती असावी, याकरता वादविवाद आहे. मलाही नक्की माहीत नाही किंवा माझाही कोणतं स्वतःचं मत नाही की भारताची भाषा कोणती असावी. आता मी जे काही ऐकलं आहे 100% खरंच आहे असं मी म्हणू शकत नाही, परंतु भारतामध्ये जर आपण रेशो काढला, प्रमाण काढलं तर मला असं वाटतं जास्तीत जास्त लोक हिंदी बोलतात. म्हणून मी कदाचित असं मानेल की भारतामध्ये जास्तीत जास्त लोक हिंदी बोलतात, परंतु जगामध्ये जास्तीत जास्त लोक इंग्रजी बोलतात. जगामध्ये खरोखर जगामध्ये जेवढे काही देश आहेत या सर्व देशातील जास्तीत जास्त लोकांची भाषा इंग्रजी आहे. आणि समजा तुम्हाला जर भारतामध्ये कुठेही जायचं असेल, जर तुम्ही हिंदी बोलत असाल तर भारतामधील जास्तीत जास्त लोकांना हिंदी कळते आणि हिंदीमुळे तुम्हाला भारतामध्ये कुठेही फिरताना फायदा होईल, तुम्ही कोणासोबतही संवाद साधू शकाल. आणि जर तुम्ही इंग्रजी शिकले आणि तुम्ही जगामध्ये कुठेही फिरत असाल तर जास्तीत जास्त लोक इंग्रजी शिकतात, इंग्रजी बोलतात, म्हणून तुम्हाला इंग्रजी बोलण्याचा नक्कीच फायदा होईल. आणि आता तुम्ही चौथी ते दहावीपर्यंत आहात. आता दहावी झाल्यानंतर तुम्ही अकरावी बारावीचा निर्णय घेता. आता अकरावी बारावी करण्याकरता तुम्हाला कला शाखा, वाणिज्य शाखा म्हणजे कला म्हणजे आर्ट, वाणिज्यमध्ये कॉमर्स किंवा सायन्स विज्ञान शाखेचा पर्याय असतो. जर तुम्हाला विज्ञान करायचं असेल, सायन्स करायचं असेल तर तुम्हाला इंग्रजी यावीच लागते. इंग्रजीशिवाय तुम्ही सायन्स करू शकत नाही. आता मी समजा तुम्हाला काही प्रश्न विचारले की तुमचं ध्येय काय आहे, तर नक्कीच तुम्ही ध्येय सांगता, तुम्हाला डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, वकील व्हायचं आहे, नक्की तुमचं ध्येय हेच असतं. जर तुम्हाला डॉक्टर व्हायचं असेल, इंजिनियर व्हायचं असेल, वकील व्हायचं असेल, हे जे तुम्ही जे काही सांगता या सर्व शाखाकरता इंग्रजी भाषा असते. आपल्या भारतामध्ये जर तुम्हाला डॉक्टर व्हायचं असेल तर डॉक्टरचं शिक्षण इंग्रजीमधूनच आहे. जर तुम्हाला इंजिनियर व्हायचं असेल तर इंजिनियरचं शिक्षण इंग्रजीमधूनच आहे. जर तुम्हाला वकील व्हायचं असेल तर वकिलाचं शिक्षण हे इंग्रजीमधूनच आहे. म्हणजे तुम्हाला इंग्रजी खूप महत्त्वाची आहे. आणि उद्या समजा तुम्हाला काही नोकऱ्या मिळवायच्या असेल तर या नोकऱ्याकरता तुम्हाला तुमच्या मातृभाषेमध्ये मुलाखत देता येते, हिंदीमध्ये मुलाखत देता येते किंवा इंग्रजीमध्येही मुलाखत देता येते. परंतु जर तुम्ही इंग्रजीमध्ये मुलाखत दिली तर तुम्ही भारतामध्ये बहुतांशी नोकरीकरता पात्र असता आणि तुम्हाला भारतामध्ये बहुतांशी नोकरीकरता जे काही नोकरी घेणारं पॅनल असतं त्यांच्यासोबत जोडणं सोपं होतं. आता UPSC करणारे मुलं आहेत, UPSC करणारे मुलं जास्तीत जास्त मुलं इंग्रजी भाषा निवडतात. हो, जर समजा तुम्हाला कलेक्टर व्हायचं, IAS व्हायचं, IPS व्हायचं तर तुमची इंग्रजी भाषा असेल तर तुम्हाला जे काही UPSCचं पॅनल आहे त्या पॅनलसोबत जोडणं सोपं होतं. जर तुम्हाला केंद्रीय परीक्षा द्यायची असेल, बँकिंगच्या परीक्षा द्यायच्या असेल, केंद्रीय परीक्षा करता बँकिंगच्या परीक्षा करता हिंदी आणि इंग्रजी दोनच पर्याय असतात. म्हणून तुम्ही जर इंग्रजी हा पर्याय निवडला आणि इंग्रजीची आत्तापासूनच बेस्ट तयारी केली तर तुम्हाला भारतामधील विविध स्पर्धा परीक्षा करता तयारी करणं सोपं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की इंग्रजी बोलण्याची, इंग्रजी भाषा शिकण्याची तुम्हाला का गरज आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू इंग्रजी भाषा कशी शिकावी.